तर आज आपण जे द्राक्ष शेतीमध्ये अनेक अडचणी आल्या, मागील काही जे आर्लीचे प्लॉट होते त्यांना गळकुजीसाठी मोठी समस्या निर्माण झाली, अनेक प्लॉट त्यामध्ये नुकसानही झालं. परंतु आगामी जे प्लॉट असतील, लेटमधले प्लॉट असतील, यांना फुलोऱ्यामध्ये किंवा फुलोऱ्यापूर्वी काय काय काळजी घ्यावी या संदर्भात मी गणोरे सरांना विनंती करतो की सर, आता लेटचे जे प्लॉट आहेत त्यांच्या पहिल्या डिपिंगपासून तर फुलोरा फ्लावरिंग पासिंगपर्यंत नेमकं आमच्या द्राक्ष उत्पादकांनी काय केलं पाहिजे?
आता जे उशिराच्या बागा फुटत आहेत तर त्यांना बऱ्यापैकी माल निघतोय असं दिसतंय. तर त्यामध्ये या थंडीच्या वातावरणामुळे थोडेसे GAचे रिझल्ट आपल्याला कमी मिळू शकतात असं पण एक असतं. तर त्यासाठी आपण पहिली डिपिंग जी आहे किंवा GAचा वापर थोडासा आपण जास्त करणार आहोत. तर फेलफूटनंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी एक 10 ppm GAचा स्प्रे, त्यानंतर पहिली डिपिंग घडाची पोपटी अवस्था असतानाच करणे गरजेचे आहे की ज्यामुळे आपल्याला जो काही GA वापरणार आहे त्याचा रिझल्ट चांगला मिळेल. तर डिपिंग करताना GAचा रिझल्ट वाढवण्यासाठी आपण त्यामध्ये अमिनो ॲसिड किंवा सीवीड याचा वापर केला तरी आपल्या घडाच्या पाकळ्या चांगल्या मिळतील. पुढे गळकूज होऊ नये यासाठी CPPU किंवा विलबॉन्ड याचा अत्यल्प प्रमाणात वापर केला तर मण्याचा देठ जाड होऊन पुढे आपल्याला गळकुजीची समस्या जाणवणार नाही. तसेच शेंडावाढीची एक थोडी समस्या येण्याची जास्त शक्यता आहे आता थंडीच्या वातावरणामुळे. त्यामुळे इतक्या दिवस आपण नत्रयुक्त खते देण्यासाठी घाबरत होतो, तर तो नत्रयुक्त खतांचा वापर देखील वाढवला पाहिजे. त्यामध्ये तुमचं 24-24-0 असेल दाणेदार खत, ते फेलफूटनंतर एकरी 50 किलो प्रत्येक बागेला देणे गरजेचे आहे. तसेच कॅल्शियम नायट्रेट असेल, मॅग्नेशियम नायट्रेट असेल याचा गरजेप्रमाणे वापर करणे गरजेचे आहे. तर यानंतर पुढे जाऊन फ्लावरिंगमध्ये आपल्याला गळकूज येऊ नये यासाठी दोडा अवस्थेपूर्वी साधारण 1 ते 2 दिवस म्हणजे 28 ते 30 दिवसाच्या दरम्यान कॅल्शियम, बोरॉन आणि CPPU अर्धा मिलीने जर एक स्प्रे घेतला आपण तर फ्लावरिंगमध्ये येणाऱ्या गळकुजीला थोडासा अटकाव होतो की झाडाची कॅल्शियमची पण उपलब्धता पूर्ण होते. बोरॉनमुळे परागीभवन चांगले होऊन मणींची सेटिंग चांगली होते आणि CPPUने झाडातील कार्बोहायड्रेट घडाकडे जाऊन देठ पक्का होणे तसेच गळकुजीची समस्या कमी येते. त्यानंतर दव पडणारे, धुके येणारे, तर घडावर अतिरिक्त पाणी साचून राहणार नाही यासाठी कॅनोपी मॅनेजमेंट करणे पण फार गरजेचे आहे. त्यामध्ये घडाच्या खालील पान, खालील बाजूस असणारे पान जर शेतकऱ्याने व्यवस्थित एक दोडा अवस्थेपूर्वी काढून घेतले, शेंडा खूप वाढत असेल तर 30-31 दिवसापर्यंत शेंडा स्टॉप करून घेणे या उपाययोजना केल्या तर पुढे जाऊन गळीकुजीची समस्या नक्कीच कमी होईल.
सर, यावर्षी आपण जर बघितलं तर खूप अतिरेकी पाऊस झालाय.
हं.
आज कोणत्या प्लॉट बघितला तर ट्रेसमध्ये दिसतो, म्हणजे झाडाची जी चयापचय क्रिया ही पूर्ण मंदावलेली होती.
हो. हं.
आणि त्यानंतर आपण जर आज बागेत कुठे कोणत्याही द्राक्ष बागेचं निरीक्षण केलं, ज्यांनी खूप चांगलं मेंटेनन्स केलेलं आहे त्यांचं निरीक्षण केलं तर झाडं असे थकल्यासारखे वाटत आहेत.
हं.
मग अशी ही जी झाडांची परिस्थिती आहे की यांना आपण अगोदर म्हणजे झाड जर सुदृढ राहिलं तर आपले घड सुदृढ होणार आहे.
हं, हं. हो, हो.
तर ह्यासाठी हे झाड म्हणजे याचं पोषण, झाडाचं पोषण, वेलीचं पोषण, नंतर घडाचं पोषण, तर यासाठी नेमकं द्राक्ष उत्पादकांनी काय केलं पाहिजे?
हं. त्यात महत्त्वाचा विषय असा आहे का सर्वात जास्त सिलिकॉनचा वापर जर करायला पाहिजे. आर्थोसिलिसिक ॲसिड घ्यायचं. आर्थोसिलिक ॲसिड जर तुम्ही फेल झाल्यानंतर एक स्प्रे, तर तुम्ही डिपिंगच्या अगोदर एक स्प्रे आणि दोड्यामध्ये एक स्प्रे, असे 2-3 स्प्रे जर घेतले तर आर्थोसिलिसिक ॲसिडने झाडावरती असलेला ताण हा कमी होणार, जेणेकरून वेलीमध्ये प्रतिकारशक्ती पण वाढेल, तिचं अन्न घेण्याची आणि पचण्याची क्रिया पण वाढेल. त्यामुळे आर्थोसिलिसिक ॲसिड सर्व शेतकऱ्यांनी वापरलंच पाहिजे. जसं दोडा अवस्थेमध्ये सरांनी जसं सांगितलं CPPचा वापर, तसंच तुम्ही तिथे चांगला बुरशीनाशकाचा पण वापर केला पाहिजे. जसं अमिस्टार, असे अनेक औषधं आहे, जसं ड्रोनेक्स येत असतं, त्यामध्ये CP आपलं अमिस्टार आणि स्कोर एकत्र आहे, हे जर एकत्र आहे म्हणजे खूप चांगले रिझल्ट तुम्हाला त्या औषधाचे तिथे मिळतील. तो सुद्धा तुम्हाला गळीकुजीला समस्या तुमच्या कमी होतील. तो तुम्हाला डावणीला पण काम करतो आणि भुरीला पण काम करतो. असे बुरशीनाशकांचा वापर जरी केला तर तुम्हाला गळकुजीचे बऱ्याचशा समस्या कमी होतील. दुसरं असं शेंडा ज्यांचा होत नाही अशा शेतकऱ्यांनी 30-10-10चा स्प्रे घेतला पाहिजे, अमिनो ॲसिडचे स्प्रे घेतले पाहिजे, ते जे बरोबर घेतले पाहिजे. जसं मायक्रोटनचे पण स्प्रे घेतले पाहिजे. ह्या micronutrient, zinc, magnesium, boron, manganese, calcium हे जर स्प्रे तुम्ही कंटिन्यू जर घेतले का आता जेवढे बुरशीनाशकांची जास्त आता गरज नाही, तर तुम्ही मायक्रोटनचे स्प्रे जर घेतले तुम्हाला चांगल्या प्रकारे शेंडा मिळेल. आता थंडीमुळे जो शेंडाला अडचण येते ती शेंडा मिळेल. जिऱ्याचा पण वापर तिथं चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे. पहिला तुम्ही 5 ppm करायचा, तिथं 10 ppm केलं पाहिजे. जिथे 20 ppm करायचं तिथं 30 ppm पर्यंत गेलं पाहिजे, तरच तुम्हाला तो शेंडा मिळेल. जर तुम्ही लवकर डिपिंग जर केलं घड मोठ्या होण्याच्या नादात तर शेंडा तर होणार नाही. शेंडा झाला तर परत तुम्हाला पुढं अन्नद्रव्य तयार होण्याचे प्रॉब्लेम वाढतील. त्यामुळे शेंडा अगोदर करून घ्यायचा आणि तो फेल काढल्यानंतर तुम्ही लगेच शेंड्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. नाही तर बऱ्याच वेळा आता आपण 25 दिवसापर्यंत जातो, डिपिंग करायचे जातो, शेंडा झालेला नसतो आणि घड पण मॅच्युअर झालेला असतो. त्यावेळेस मग तुमची दुधा म्हणत होती मी फेल डिपिंग करू का स्प्रे करू, तर मग त्यावेळेस ते होण्याच्या अगोदरच तुम्ही जर फेल काढल्यानंतरच लगेच शेंड्यावर जर सरांनी सांगितलं 24-24-0, जसं यारामिला कॉम्प्लेक्स असे भरपूर खतं आहे, कॅल्शियम नायट्रेट, मॅग्नेशियम नायट्रेट असे खतं जर दिले तुम्हाला खूप चांगला शेंडा तिथं मिळू शकतो आणि तुमचे बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. ह्या जर खतांचं व्यवस्थित नियोजन जर केलं तर झाडावर वेलीवर येणारा ताण हा 100% कमी होईल. कारण फेल काढल्यानंतर झाडाचे पानं स्वतःचे काम अन्न स्वतः तयार करायला सुरुवात करत असतात, तेवढे फक्त अन्नद्रव्य तुम्ही त्याला तिथं पुरवठा करण्याचं काम करायचं असतं. जरी काही अन्नद्रव्य खालून नाही मिळाले तर तुम्ही ते फवारणीद्वारे जर दिले तर झाड लगेच ते ॲक्टिव्ह होईल आणि ते स्वतःचं अन्न स्वतः तयार केलं आणि ते झाड स्ट्रेसमध्ये जाणार नाही.
दोन गोष्ट ॲड करू इच्छितो.
की यावर्षी झाडांमध्ये कार्बोहायड्रेटचा जो काही साठा आहे तो अतिशय कमी आहे, कारण ऊन कमी होतं, पाऊस जास्त होता. तर झाडाला एक रेडी फूड म्हणून सीवीडचा वापर एक 2-3 वेळा जर केला तर आपल्याला तो अतिशय चांगले रिझल्ट देईल. तर थोडं सीवीडबद्दल मी एक मिनटं बोलू इच्छितो खरं म्हणजे. तर सीवीड म्हणजे काय आहे, जर त्याचा अभ्यास आपण केला तर आपण म्हणतो की समुद्र शेवाळाचा अर्क, परंतु मग तोच का घ्यायचा आपल्याला? तर समुद्री शेवाळ हे पाण्यामध्ये किंवा समुद्रामध्ये काही हजार मीटर, 1 किलोमीटर, 2 किलोमीटर खोलीमध्ये असतं. तिथे ते देवाने त्याला अशी क्षमता दिली की अतिशय कमी सूर्यप्रकाशामध्ये अन्न तयार करतं ते. ते अन्न अतिशय परिपूर्ण विटॅमिन्स, मिनरल्स असलेलं असतं. मग ते शेवाळ आपण बाहेर काढून त्याची पावडर करून त्याचा अर्क जो असतो, कुठल्याही कंपनीचं घ्या, आम्ही कंपनीचं ब्रँडिंग करत नाही आहे, परंतु चांगल्या कंपनीचं जसं अस्कोफायलम नोडुझम असेल, लॅमिनारा डिजिटाटा असेल, ह्या ज्या काही चांगल्या स्पीशीज आहेत अल्गीच्या म्हणजे शेवाळ, समुद्री शेवाळाच्या, त्यांचा वापर केला तर झाडाला ते रेडी फूड, जसं मनुष्याला ग्लुकोज चढवतो आपण सलाईनमधनं, तसं ते झाडासाठी काम करतं. त्याच्यामुळे थोडासा सीवीडचा पण 1-2 स्प्रे जर तुम्ही घेतले तर पुढे जाऊन गळीकुजीला पण तुम्हाला अटकाव बसेल, झाडाला पण एक अन्न आणि स्ट्रेसमधनं बाहेर निघण्यास मदत होईल.
बरोबर आहे सर, की आपण म्हणतो की झाडाची चयापचय क्रिया, जी चयापचय क्रिया जी मंदावलेली आहे त्याच्यामुळे झाडाला पोषणासाठी जे अन्न पाहिजे म्हणजे रेडी अन्न द्या, म्हणजे रेडी फूड म्हणतो आपण त्याला, की जेणेकरून जसं काही व्हिटॅमिन्स किंवा फूडचं पाकिट येतं, फूड येतं, रेडी फूड, त्या पद्धतीत ते दिलं जातं. आणि तुम्ही त्याच्यासाठी रिकमेंड केलं का सीवीड. आता सीवीडबद्दल पण तुम्ही सांगितलं सगळं, ग्रीन सीवीड वगैरे. पण सर आता स्प्रे ग्रेडमधून सीवीड कसं द्यायचं आणि खालून कसं दिलं पाहिजे, जमिनीतून कसं दिलं पाहिजे?
स्प्रेमधनं आता ज्या काही मार्केटमध्ये अवेलेबल असलेले 2-3 नावं सांगतो मी.
आम्ही सर आता आमच्या शेड्यूलमध्ये स्टीमप्लेक्स या स्टीमप्लेक्सला आम्ही प्रेफर केलेलं आहे आमच्या शेड्यूलमध्ये.
हो, स्टीमप्लेक्स, हो, अकॅडियन कंपनीचं स्टीमप्लेक्स चांगलं आहे.
हो.
न्यूट्रीफर्डचं तुमचं न्यूट्रीलॅम चांगलं आहे.
हो.
नंतर पॅन सीड्सचं केलपॅक सांगतो आम्ही एक, किंवा कॉम्पोचं केल्प असेल, हे सगळे सीवीड अगदी चांगल्या क्वालिटीचे आहेत.
हो, हो. हो, हो. हो.
तर त्यांचा वापर न्यूट्रीलॅम असेल तर 1 मिली, स्टीमप्लेक्स 2 मिलीने, नंतर तुमचं केल्प किंवा केलपॅक पण 2 ते 2.5 मिलीपर्यंत प्रति लिटर या प्रमाणात आपण घेऊ शकतो.
हो. हो. घेऊ शकतो.
त्यांनी GAचे रिझल्ट पण आपल्याला चांगले येतात GA बरोबर वापरले तर.
हो.
आणि खालून जे द्यायचं आहे आपल्याला जमिनीमधनं, तर त्यामध्ये अकॅडियन कंपनीचं गोल्ड स्टार नावाचं एकदम प्युअर सीवीड आहे, तर ते आपण दिलं तर अतिशय चांगले रिझल्ट येतात.
हो. हो. हो.
एकरी 300 ते 500 ग्रामपर्यंत त्याचा डोस आहे. जमिनीमध्ये गेलं तर ते मुळांना अन्न म्हणून काम करतं. पांढरी मुळी येणे किंवा पांढरी मुळ्याच्या वाढीसाठी पण अतिशय उपयुक्त आहे.
हो, तुम्ही सांगितलं सर, आमच्या शेड्यूलमध्ये आम्ही अकॅडमी गोल्ड स्टारला पण ती जागा तुम्ही सांगितलेली दिलेली आहे. नक्कीच या पद्धतीमध्ये जर आपण गेलो सर, की थंडीच्या वातावरणात ही कशी काळजी घेतली पाहिजे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव योगेश राजेंद्र देवरे. मागच्या वेळेस आपण धानुका कंपनीच्या प्रोडक्टबद्दल माहिती घेतली होती.
आणि त्या द्राक्ष विज्ञान मंडळाच्या वेबिनारला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि अपेक्षा करतो की किरारीचा उपयोग सगळ्यांनी केला असेल, नसेल केला तर आता तुम्ही करू शकता. त्याचसोबत Kirari farmer lucky draw scheme आपण आणलेली, त्याचाही तुम्ही लाभ घेऊ शकता. तर आपण आत्ताचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे भुरी नियोजन. आता बघितलं तर बऱ्यापैकी वातावरण थंड आहे आणि कोरडं वातावरण आहे. अशा याच्यात भुरीचं प्रमाण बऱ्यापैकी वाढू शकते, याच्यात काही दुमत नाही आहे. तर आपण भुरीचं नियोजन धानुकाच्या निसोडियमद्वारे आपण कशा पद्धतीने करू शकतो ते एक बघूया. तर मित्रांनो, निसोडियम एक दोन स्प्रे आपण रिकमेंडेशन देतो. पहिली म्हणजे फुल फ्लावरिंग स्टेज, दुसरी म्हणजे 4 ते 6 mm स्टेज. ह्या दोन स्टेजला आपण निसोडियम सांगत असतो. निसोडियमचा एकरीप्रमाणे 200 मिली प्रति एकर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निसोडियम कशा पद्धतीने काम करतं. आपण म्हणत असतो की साहेब भुरीचं औषध आम्ही कुठलंही वापरतो पण त्याचा कव्हरेज त्या पद्धतीने त्या झाडावर मिळत नसतो. तर निसोडियम कव्हरेज कशा पद्धतीने देत असतं? निसोडियम ही दोन ॲक्शनने काम करत असते. एक म्हणजे ट्रान्सलॅमिनर ॲक्शन आणि दुसरं म्हणजे वेपर ॲक्शन, म्हणजे वाफ क्रिया म्हणतो आपण. ट्रान्सलॅमिनर ॲक्शन म्हणजे काय, जर पानाच्या वरच्या साईडला भुरी येत असेल आणि आपण जर खालून स्प्रे घेत असणार तर त्या ठिकाणी असं प्रोडक्ट लागतं जे खालून वरती जात असेल, म्हणजे ट्रान्सलॅमिनर ॲक्शन, म्हणजे आपण जे म्हणतो पानामधून आरपार होणारी क्रिया. म्हणजे खालून जरी स्प्रे केला तर वरती ते त्या पद्धतीने 100% काम करतं, ते म्हणजे निसोडियम. दुसरी तिची ॲक्शन आहे ती म्हणजे वेपर ॲक्शन, म्हणजे वाफ क्रिया म्हणतो आपण. वाफ क्रिया म्हणजे आपण जे विक्स गळ्याला किंवा नाकाला लावत असतो त्याच्यातनं जी वाफ निघते ना त्या क्रियेने काम करत असते. म्हणून निसोडियम हे 100% कव्हरेज पूर्ण झाडाला देत असते आणि 100% तुम्हाला रिझल्ट तिथं चांगले मिळत असतात. ही जी स्टेज आपण बघतोय मनी विकास अवस्था, जी 4 ते 6 mm ची अवस्था असते. ह्या अवस्थेत काय होतं की हा जो तुमचा मनी आहे, ह्या मनीच्या बाजूला जे देठ आहे ह्या ठिकाणी बुरशी येत असते. या बुरशीला असं औषध काम करत असते जिथं वेपर ॲक्शन आणि ट्रान्सलॅमिनर ॲक्शन आहे, जिचा कव्हरेज चांगला मिळेल. त्याच्यामुळे निसोडियम ह्या स्टेजला जर वापरलं तर याचा 100% तुम्हाला चांगला रिपोर्ट मिळेल. याचं प्रमाण हे 200 मिली प्रति एकरच्या हिशोबाने आहे आणि pH आहे 50 आहे. जर एक्सपोर्टचे प्लॉट असतील तर माझं सजेशन हे राहील, तुमचं सॅम्पल कुठल्या दिवशी निघणार आहे तर हातात 5 दिवस ठेवून त्या हिशोबाने तुम्ही कॅल्क्युलेशन करून त्याचा वापर करू शकता. पण माझं सजेशन आहे 50 ते 52 दिवसाच्या आतमध्ये तुमचे 2 स्प्रे गेले पाहिजे. एक पहिली फवारणी फुल ब्लूम म्हणजे जी आपण म्हणतो फ्लावरिंग स्टेज, आणि दुसरी फवारणी 4 ते 6 mm ची अवस्था. याच्यानंतर जे 2-4 चांगले प्रोडक्ट मार्केटमध्ये आहेत ज्यांचे PHI कमी असतील त्यांना तुम्ही यानंतरचं ऑप्शन म्हणून देऊ शकतात. पण चांगलं औषध निसोडियमचं ह्या परिस्थितीत गेलं की तुम्हाला चांगले रिपोर्ट मिळतील. तर शेतकरी बंधूंनो, अवश्य निसोडियमचा वापर करा. निसोडियममध्ये तुम्ही GA वगैरे कीटकनाशक टाकून मिक्स करून मारू शकता, काही अडचण नाहीये. त्याचप्रमाणे एक मी 2 सेकंदात या प्रोडक्टबद्दल सांगणार आहे, वेटसीट. आता बघतोय आपण की सकाळी दव आणि धुकं पडतंय. दव आणि धुक्यात काय होतं की जर तुमचा प्लॉट फ्लावरिंगमध्ये असला तिथं कुठं ना कुठं पाणी साचत असतं आणि कूज येत असते.
वेटसीट हे कुजीला काम करत नाही, पण वेटसीटचा 1 लिटरला 1 मिली डोस, 1 लिटरला 1 मिली जर तुम्ही फवारणी केली तर त्या फ्लावरिंगमध्ये जर दव पडतील तर दवाचं पाणी किंवा पावसाचं पाणी त्याचं साचू देत नाही. वेटसीट तुम्ही कुठल्याही कीटकनाशक बुरशीनाशकामध्ये वापरू शकतात. जर फ्लावरिंगमध्ये प्लॉट असेल तर निसोडियम आणि वेटसीटचा तुम्ही एकत्रित मिक्स करून फवारणी घेऊ शकता. तर मित्रांनो, ह्याबद्दल मी थोडं शॉर्टकट तुम्हाला सांगितलं निसोडियमबद्दल, पण अवश्य मित्रांनो एकदा अनुभव घ्या प्रोडक्टचा. खूप सुंदर रिपोर्ट आहे ह्या प्रोडक्टचे. तुम्ही वापरल्या वापरल्या तिसऱ्या चौथ्या दिवशी तिचा अनुभव घेऊ शकतात की कव्हरेज चांगला भेटला आणि तुमची भुरी बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आलेली. तर धन्यवाद मित्रांनो.